महाराष्ट्र सरकारच्या लोकप्रिय लाडकी बहीण योजनेतून मोठ्या प्रमाणात गैरवापर होत असल्याचे समोर आले आहे. ही योजना फक्त गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांसाठी असूनही हजारो सरकारी कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. राज्य सरकारची यशस्वी योजना म्हणून या योजनेकडे पाहिले जाते. ही योजना सरकारने घोषित केल्यापासून राज्यात तिची सर्वत्र चर्चा सुरू आहे. लाडकी बहीण योजना नेहमीच वादाच्या भोवऱ्यात अडकली आहे. विरोधक या योजनेवर नेहमीच भाष्य करत असतात, परंतु ही योजना पुन्हा एकदा आता चर्चेत आली आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे लाटणाऱ्या महिलांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात आली आहे. नेमका कोणत्या महिलांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात आली, त्याचा परिणाम काय होईल, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्रात महायुती सरकारची सर्वात महत्त्वाकांक्षी योजना मानली जाणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अधिक पारदर्शकतेसाठी एका महत्त्वाच्या टप्प्यावर या योजनेत होणारे गैरप्रकार आणि बोगस लाभार्थ्यांची घुसखोरी थांबवण्यासाठी राज्य सरकारने सर्व पात्र महिला लाभार्थ्यांसाठी eKYC प्रक्रिया अनिवार्य करण्याचा निर्णय घेतला आणि यामध्ये काही फसवणुकीच्या घटना समोर आल्या. लाडकी बहीण योजनेअंतर्गत फक्त वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिलांनाच या योजनेचा लाभ देण्यात येतो. तसेच सरकारी कर्मचारी किंवा निवृत्त कर्मचारी यांना या योजनेतून लाभ घेण्यास स्पष्ट मनाई आहे. मात्र अनेक वेळा सांगूनही तरीही अनेक कर्मचाऱ्यांनी नियम झुगारून शासनाची फसवणूक केली. विशेष म्हणजे फक्त कार्यरत कर्मचारीच नाही तर निवृत्त कर्मचाऱ्यांनी देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचे आढळून आले आहे. त्यामुळे महिला व बाल कल्याण विभागाकडून संबंधित विभागांना लाभार्थ्यांची यादी पाठवण्यात येणार असून पेन्शन विभागालाही पत्राद्वारे या संदर्भात सूचना देण्यात येणार आहेत. महिला व बाल कल्याण विभागाने माहिती व तंत्रज्ञान विभागाच्या मदतीने गैरवापर करणाऱ्या अशा सर्व कर्मचाऱ्यांची यादी तयार केली आहे. यामध्ये जिल्हा परिषद कर्मचारी, शिक्षक तसेच इतर विविध विभागातील महिला कर्मचारी आणि निवृत्त कर्मचारी यांचा समावेश आहे. या कर्मचाऱ्यांच्या वेतनातून किंवा पेन्शनमधून टप्प्याटप्प्याने किंवा एक रकमी पद्धतीने रक्कम वसूल करण्यात येणार आहे. यासाठी सामान्य प्रशासन विभाग व वित्त विभाग यांच्याशी समन्वय साधून निर्णय घेतला जाणार आहे. लाडकी बहीण ही योजना विधानसभा निवडणुकीपूर्वी जाहीर करण्यात आली होती. यासाठी 3600 कोटी रुपयांची तरतूद देखील करण्यात आली होती. मात्र या योजनेत बोगस लाभार्थी आढळून आल्याने सरकारने काटेकोर छाननी सुरू केली आहे. यामुळे योजना गरजू महिलांपर्यंत पोहोचावी यासाठी शासन प्रयत्नशील आहे. सध्या अशा लाभार्थी सरकारी कर्मचाऱ्यांची संख्या 8,000हून अधिक झाली असून या सर्वांकडून मिळालेला लाभ परत घेण्यासाठी शासनाकडून पावले उचलली जात आहेत. वित्त विभागाने संबंधित विभागांना कर्मचाऱ्यांच्या वेतनातून सुमारे 15 कोटी रुपयांची वसुली करण्याचे आदेश दिले आहेत.
तसेच या प्रकरणाकडे शासनाने अत्यंत गांभीर्याने पाहिले असून महाराष्ट्र दिवाणी सेवा नियम 1979 नुसार दोषी महिला कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगात्मक कारवाई करण्याचा विचार सुरू आहे. नेमकी कोणती कारवाई केली जाईल हे पुढील काही दिवसांत लवकरच स्पष्ट होईल. त्यामुळे तुम्ही जर सरकारी योजनेच्या निकषांत बसत नसाल आणि तरीही योजनेचा लाभ घेत असाल तर वेळीच सावध व्हा. आणि दरम्यान सरकारच्या या निर्णयाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.